ओम शांती. Satvik pakwann मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे धनत्रयोदशी. तसं पाहता दिवाळीला आजपासूनच सुरुवात झालेली आहे आणि आणि माझ्या दिवाळीची सुरुवात मी केलेली आहे या एका गोड व्यंजनाने. ही मिठाई कशी बनवली हे आपण पाहूयात. त्यासाठी मी घेतलेले आहेत सात ते आठ बदाम आणि सात ते आठ काजू. काजू आणि बदामाची आपल्याला पावडर काढून घ्यायची आहे आणि या ठिकाणी एका पॅनमध्ये एक कप दूध घ्यायचं. मी या ठिकाणी दोन कप टाकलेलं दिसतं, पण हा हाफ कप असल्यामुळं मी दोन कप घेतलेला आहे. दूध साईचं घ्यायचं आणि नॉर्मल तापमानातलं घ्यायचं. एकदम थंड दूधही घ्यायचं नाही किंवा कोमट दूध देखील घ्यायचं नाही. साय असल्यास खूपच चांगलं, साय सुद्धा घालायची त्यामध्ये. आता या दुधामध्ये मी घालते मिल्क पावडर, ते दीडशे ग्राम घालायचं. दूध साधारण एकशे ऐंशी ते दोनशे एम एल आहे, त्यासाठी दीडशे ग्राम मिल्क पावडर घालून घ्यायचं. ही मिठाई आपण मार्केटमधून जशी विकत आणतो त्याच पद्धतीनं बनते आणि चवीला देखील खूप छान आहे आणि शिवाय खूपच पटकन बनते, जास्त तिला मेहनतही घ्यावी लागत नाही. आणि आता याला आपल्याला जसं गोड पाहिजे तशी साखर घालून घ्यायची. यामध्ये मी साखरेचं पावडर घेतलेलं आहे तीन टीस्पून. जास्त गोड हवं असल्यास अजून घालायची किंवा कमी पाहिजे असेल तर कमी घालायची. पण ही मिठाई दुकानाहून आणतो आपण तेव्हा याच गोडीची असते आणि माझ्याकडे हीच गोडी पाहिजे म्हणून मी तीन टीस्पून यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. आता दुधामध्ये हे सगळं छानपैकी मिसळून घ्यायचं. गुठळ्या होण्याची शक्यता नाहीये. गुठळ्या केव्हा होतात? जेव्हा दूध कोमट असेल किंवा अतिशय थंड असेल त्यावेळेस गुठळ्या होतात. आणि या ठिकाणी पाहू शकता मस्त हे मिक्स झालेलं आहे. आता गॅस पेटवायचा आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सतत हे जे बॅटर बनवलेलं आहे आपण दूध आणि मिल्क पावडरचं चमच्याने सतत हलवत राहायचं. आणि आता मी यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. या ठिकाणी सतत आपल्याला हलवतच राहावं लागतं कारण खाली चिकटण्याचे चान्सेस जास्त असतात. लो फ्लेम शिवाय थोडीशीही फ्लेम जास्त वाढवायची नाही. या ठिकाणी पाहू शकता थोडं थोडं थिक होत येत आहे. हे घट्ट होत नाही तेवढा वेळ आपल्याला त्याला चांगलं हलवत जायचंय. आणि या ठिकाणी पाहू शकता चांगलं घट्ट होत आलेलं आहे. पाच ते सहा मिनिटात ते घट्ट होतं. आणि आता आपण सुरुवातीला काजू आणि बदामाची जी काही पावडर ठेवली होती वाटून, ती पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जसं थिक हवंय तसं थिक झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. बघा एवढं हलवून सुद्धा थोडंसं पॅनला चिकटल्याच गेलं, मग ते खरडून काढायचं नाही, त्यातला कडवटपणा आपल्या मिठाईमध्ये येतो. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा, हा पॅन खाली घ्यायचा आणि सतत थोडा वेळ त्याला हलवून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट्स टाकायचा, तो म्हणजे हाफ कप डेसिकेटेड कोकोनट. आता हे एकजीव झालं की एक ताट घ्यायचं, त्याला थोडंसं तूप लावायचं. या ठिकाणी मी घेतलेला आहे चॉपिंग बोर्ड, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि यामध्ये हे जे आपलं बनलेला खवा आहे, मावा आहे, तो टाकायचा आणि त्याला एक छानपैकी आकार द्यायचा. हाताला चटके बसत नाहीत. हे खूप कोमट झालेलं आहे. आपण सतत त्याला कोकोनट टाकून हे हलवत होतो, यामुळं ते थंड झालेलं आहे. आणि आता मस्तपैकी याला चौकोनी मी केलेला आहे सगळ्या बाजूंनी स्पॅच्युलाने. या पद्धतीनं व्यवस्थित याला चौकोन आकार किंवा आयाताचा आकार द्यायचा. या मिठाईला अजून देखणं बनवण्यासाठी यावर घालून घ्यायचे काही पिस्त्याचे काप. पिस्त्याचे काप घालणं ऑप्शनल आहे, पण छान दिसतं. आणि ही मिठाई सेट होण्यासाठी फक्त वीस ते पंचवीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही मिठाई सेट झालेली आहे. आपल्याला हव्या असलेल्या आकारामध्ये मिठाईचे काप करून घ्यायचे. मी चौकोनी काप केलेले आहेत, पाहू शकता खूप मस्त झालेले आहेत. अगदी ओठाने खाता येईल एवढी सॉफ्ट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईकचा थंब द्या. अजूनही Satvik pakwann channel subscribe केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सात्विक खा, स्वस्थ रहा, मस्त रहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्यंजनासोबत. तेवढ्या वेळासाठी बाय बाय. ओम शांती.